पाहुयात पुढची बातमी. उत्तर पश्चिम मुंबईत मतमोजणी केंद्रात घोळ झाल्याच्या आरोपावर ठाकरे गट कायम आहे. जोपर्यंत घोटाळ्याचा तपास होत नाही तोपर्यंत रवींद्र वायकर यांना खासदारकीची शपथ घेऊ देऊ नका अशी मागणी खासदार संजय राऊत यांनी केली आहे. शिवाय पोलिसांनी वायकर यांच्या नातेवाईकाचा फोन जप्त केला आहे. मात्र पोलीस स्टेशन बाहेर वायकरांचा नातेवाईक माजी पोलीस अधिकारी सातारकर का घिरट्या घालत होता असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. जप्त केलेला फोन बदलला का असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. पाहुयात राऊत यांनी नेमकं काय म्हटलंय.
उत्तर पश्चिमच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा पूर्व इतिहास तपासून घेतला पाहिजे. C C T V footage का दिलं जात नाही? त्यांना कोणाचे फोन ह्या काळामध्ये आले? वंदना सूर्यवंशीचे फोनसुद्धा ताब्यात घेतले पाहिजे. सगळे त्यांचा स्टाफ, त्यानंतर वायकरांच्या नातेवाईकांचे फोन जे तिथे फिरत होते आतमध्ये, अधिकाऱ्यांचे फोन घेऊन जे का उद्योग चालले होते तो फोन वंदराई पोलीस स्टेशनने जप्त केल्यावर वायकर यांचा एक जवळचा माणूस, रिटायर्ड पोलीस अधिकारी सातारकर, हा सातत्यानं चार दिवस वंदराई पोलीस स्टेशनमध्ये का येरझारा घालत होता? फोन बदलायचा होता, काही डील करायचं होतं, ते डील झाले की नाही याचा तपास व्हायला पाहिजे. हा संपूर्ण निकाल अत्यंत रहस्यमय आणि संशयास्पद आहे. त्याच्यामुळे रवींद्र वायकर यांना लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेण्यापासून थांबवलं पाहिजे निवडणूक आयोगानं. जोपर्यंत ह्याची पूर्ण शहानिशा होत नाही, संशय दूर होत नाही, तोपर्यंत रवींद्र वायकर यांना लोकसभेच्या सदस्यत्वाची शपथ घेण्यापासून थांबवणं हीच लोकशाही आहे. चोरून ज्याने विजय मिळवला तो लोकसभेत जाऊन शपथ घेणार, अशा प्रकारचे या देशामध्ये किमान पंचेचाळीस निकाल लावण्यात आलेले आहेत आणि अशाच निकालांवर भारतीय जनता पक्ष विजयी झालेला आहे.